आता मी हा बघा, हा पहिला कागद आहे तीन जानेवारी दोन हजार पंचवीसचा आहे. तीन जानेवारी दोन हजार पंचवीस फुगावाल्यांनी मिळकत व्यवस्थापक यांना पत्र पाठवलेलं आहे की म्हाडा इमारतीतील सदनिकेची बेकायदेशीर विक्री संदर्भात तक्रार आणि दीपक वासुदेव बने यांचा दिनांक तीन बारा दोन हजार चोवीसचा अर्ज, म्हणजे हा अर्ज तीन बारा दोन हजार चोवीसचा आहे. जर उपमुख्य अधिकारी यांना मला, लक्ष्मण मुंडे सरांना मला एवढेच म्हणायचं आहे की हा अहवाल त्यांनी मिळकत व्यवस्थापक श्री प्रशांत ब्रह्मवाले यांनी हा सादरीकरण केलेला आहे, तर तुमच्याकडे ती नोंद सुद्धा आहे की दीपक वासुदेव बने यांच्या तक्रारी अर्ज तुमच्याकडे आधीच आलेले आहेत, त्याची तुम्ही नोंद घ्या आणि हा सरळ सरळ खोटा अहवाल सादरीकरण केलेला आहे. नियमितीकरणासाठी सादर केलेल्या अर्जाबाबत निर्णय घेण्यासाठी माननीय उपमुख्य अधिकारी पुगा यांचे कार्यालय पुढील योग्य तो निर्णय घेण्यासाठी सदरच्या दोन्ही मूळ नस्ती पाठवण्याचे प्रस्तावित आहे. हा त्याच्यामध्ये लिहिलेला आहे. म्हणजेच त्यांनी मिळकत व्यवस्थापक श्री प्रशांत ब्रह्मवाले आणि संबंधित अविनाश रावणकर यांनी सरळ सरळ हा खोटा खोटा अहवाल सादरीकरण केलेला आहे उपमुख्य अधिकारी यांच्याकडे. बरं, त्याच्यामध्ये मी लोकशाहीला अर्ज दिलेला आहे आणि लोकशाहीमध्ये बसणार आहे अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला, त्याच्यात सुद्धा त्यांनी हा एक विषय मांडलेला आहे की अकरा आठ दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या लोकशाही दिनाच्या अर्जावर श्री अर्पिता दीपक बने म्हणजे मी यांच्या तक्रार अर्जावरती व श्री गुणाजी वाडकर यांच्या नियमितीकरणाच्या अर्जावर आदेश पारित होण्याबाबत. म्हणजे त्यांनी हा प्लॅन केला की माझा जर अर्ज जो लोकशाहीमध्ये मी दिला, प्राधिकरणाकडे मी सादरीकरण केला, त्या दरम्यान हा तुम्ही हा विषय मांडा किंवा हा हस्तांतरण झाला असेल अशा पद्धतीचं काहीतरी हे लिहिलेलं आहे. आणि त्यांनी तारीख लिहिलेली आहे पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस, म्हणजे गेल्या महिन्याची. म्हणजे ही एवढी घाई का? बरं, ह्याच्यामध्ये हा संपूर्ण तपशील त्यांनी टिकमार केलेला आहे. आता इथे बघा, भाडे वसुलीकारांनी जो एक तिसरा चौथ्यांदा गाडा तपासणी केला त्याच्यामध्ये ही तारीख, ती दिनांक लिहिलेली नाहीये. का लिहिलेली नाही याची मला माहिती नाहीये. ऑगस्ट महिन्याची आहे. हा, हे बघा इथे इथे वरती फक्त ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीच्या अहवालानुसार सदर गाड्यात अनधिकृत वास्तव्य आढळून आल्याचे नमूद केले आहे. चार वेळाला अतिरिक्त सदनिका क्रमांक तीनशे नऊ अनधिकृत वास्तव्य आढळलेला आहे हा शेरा दिलेला आहे. बरं, त्याच्यानुसार श्री गुणाजी सीताराम वाडकर अर्जदार यांनी त्या निवासी गाळ्याचे नियमितीकरणाची शुल्क शुल्क या पुगाच्या पुगामध्ये परिपत्रकानुसार भरलेले आहे. त्याचं ते हे सिक्स्टी सेवन सिक्स हंड्रेड ही अमाऊंट त्यांनी भरलेली आहे गुणाजी सीताराम वाडकर, म्हणजे नियमितीकरणासाठी. म्हणजे ह्याची नोंद घ्या की अनधिकृत वास्तव्य आहे त्याच्यासाठी हे शुल्क आकारले, याची मान्यता आहे. बरं, त्यांनी हे दिलेलं आहे की पी एम जी पी इमारत हेरंब दर्शन सहकारी गृहनिर्माण संस्था मर्यादित बी विंग मधील निवासी गाडा क्रमांक तीनशे नऊ तिसरा मजला हे नंदकुमार बनेंनी गाळाधारक गुणाजी वाडकर यांना नियमित करण्याचे प्रस्तावित आहे. बरं, ह्या ह्या सगळ्यामध्ये सगळ्या गोष्टी सगळ्या काहीतरी एक घाणेरड्या रायटिंगमध्ये लिहिलेलं आहे. आता मला वाचायला एवढा नाही समजत आहे. त्यामध्ये सर्वस्व सगळं टिकमार केलेले आहे. म्हणजे जसं की मूळ गाळेधारक कोण होता त्याची टिकमार आहे, सदर निवासी स्क्वेअर फीट किती आहे त्याची टिकमार केलेली आहे आणि नियमती करण्यासाठी गुणाजी वाडकर यांनी टिकमार केलेली आहे. त्याचे पासपोर्ट साईज फोटो, कुटुंबाचा फोटो, नोंदणीकृत संस्थेचे ना हरकत प्रमाणपत्र. आणि मी मगाशी जसं म्हणाली की दोन हजार वीसमध्ये संस्थेच्या अध्यक्षांनी आधीच ना हरकत प्रमाणपत्र दिले होते, तर मग आत्ता पुन्हा दोन हजार पंचवीसमध्ये देण्याची गरजच काय होती? त्याची नोंद तर आहेच, कारण त्याच माहितीच्या अधिकारावरतीच मला ते सगळे कागदपत्र मिळाले. त्यांनी जे दरवेळेला दोनदा जे कागदपत्र बनवले नोंदणीकृत दोन हजार अठराला हमीपत्र प्रतिज्ञापत्र म्हणतो आपण, ती खरंच हमी देतो की त्याच्यावरती एक लिहिलेला आहे क्रमांक आहे की संबंधित सदनिकेवरती कोणाची हरकत असेल, कुटुंबाची हरकत असेल तर त्यासाठी सर्वस्वी जबाबदार मी आहे. पण हरकत तर आहे, पण हरकतीचा उल्लेख मिळकत व्यवस्थापक परिमंडळातील प्रशांत ब्रह्मवाले आणि सोसायटीचा अध्यक्ष किंवा त्यांच्यातले जे पदाधिकारी आहेत करतच नाहीयेत. आणि हे सगळं लपवलेलं आहे, या सगळ्या गोष्टी लपवलेल्या आहेत. ह्या ह्या सर्व गोष्टी त्यांनी टिकमार केलेल्या आहेत. विशेष म्हणजे ह्याच्यामध्ये कोणतीही हरकत नाही असं प्रशांत ब्रह्मवाले यांनी त्यांच्या सहीने दिलेले आहे. मग मला फक्त प्रशांत ब्रह्मवाले यांना हेच विचारायचं आहे की दोन हजार अठरा आणि दोन हजार तेवीस मध्ये जे हरकत दिलेली आहे त्या दीपक बने वासु दीपक वासुदेव बने यांची हरकत कोणत्या नस्तीमध्ये ठेवलेली आहे? आमच्याकडे पुरावा आहे की तुमचा तुमचा जो अधिकृत जो स्टॅम्प आहे, तो शिक्का आहे, तो माझ्याकडे आहे. मग माझा माझ्या मिस्टरांचा जो अर्ज आहे हरकतीचा तो कुठे? त्यावेळेला जेव्हा आमच्या लक्षात आला दोन हजार चोवीसला तेव्हा दीपक फोडकर यांच्याकडे हा सगळा चार्ज होता. त्यावेळेला दीपक फोडकर यांना केबिनमध्ये बोलवून प्रशांत ब्रह्मवाले यांनी आदेश दिला होता की ते पहिलं हरकत त्या तीनशे नऊ वरती दाखल करा. आणि ही सगळं गोष्ट आम्हाला समजल्यानंतर आम्ही तक्रार अर्ज वारंवार करत राहिलो. बरं, यामध्ये मला एक अजून दाखवायचं आहे की आत्ताच जो त्यांनी हा जो मेन्शन केला की तीनशे हां हा बघा अठ्ठावीस आठ दोन हजार पंचवीस रोजीचा हा अर्ज आहे, अर्ज नाही हा गाळा तपासणी अहवाल आहे. ह्याच्यामध्ये दिसतंय सगळ्यांची नाव आहेत जे ह्या गाड्यामध्ये राहतच नाही आहेत. जसं मी मगाशी म्हणाली की दोन हजार बावीसला सोनबा वाडकर, त्याची पत्नी पूनम वाडकर आणि त्यांची मुलगी यशस्वी वाडकर हे तिघं जणच आत्तापर्यंत राहत आहेत, तरी देखील इथे हा गाळा दाखवण्यात आलेला आहे हा अशा पद्धतीचा. बरं, ह्याच्यामध्ये असं लिहिलं आहे गाडेदार गाळाधारक अधिकाऱ्यांनी जो अमित पालवे यांनी असं लिहिलं आहे की वरील अहवालानुसार सदर गाड्याचे उपस्थित व अनुपस्थित व्यक्तींच्या तपशील देण्यात आलेला आहे. तसेच सदर अहवाल हा तीस सात दोन हजार पंचवीस च्या गाडी तपासणी अहवालात अनुसरून देण्यात येत आहे. बरं, त्यावेळेला सोनबा वाडकर यांनी प्रतिज्ञापत्र दिलेले होते आणि नेहा बने यांची एनओसी दिलेली होती. गाडाधारक अशा पद्धतीचे कागदपत्र का घेऊ शकतो? कारण गाडाधारकाला तुझे जे काही ओळखपत्र आहे ते देणं बंधनकारक होतं, पण ते तसं ते न दा देता एनओसी आणि वासुदेव बने यांचं प्रतिज्ञापत्र एक काहीतरी डिक्लेरेशन असं काहीतरी कागदपत्र होतं. बरं, त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं ओळखपत्र नेहा बने किंवा वासुदेव बने यांचे नव्हतेच. तरीही गाळाधारकांनी गाळाधार गाळाधारक नाही अहवाल गाळा तपासणी अहवाल जो अधिकाऱ्यांनी केला तो अशा पद्धतीचा केलेला आहे. अनधिकृत वास्तव्य दाखवलेलाच आहे अठ्ठावीस आठला आणि एकोणतीस आठला गुणाजी वाडकर यांनी ते पैसे भरले नियमितीकरणासाठी. बरं, याच्यामध्ये हे पण लिहिले सदर गाळा माझ्या नावे करण्यासाठी म्हाडा मित्र प्रणाली अंतर्गत कागदपत्र सादर केलेले आहेत. वरील माहिती ख खरी असून तपासणी अधिकाऱ्यांना अधिकारच दिलेले. बरं, त्यावेळेला गुणाजी वाडकर स्वतः नव्हते, त्यावेळेला गुणाजी वाडकर स्वतः नव्हते. गेले एवढे वर्ष गुणाजी वाडकर सदर सदनिकेमध्ये राहतच नाहीयेत, तर गुणाजी वाडकर यांची सही इथे कशी काय आली? बरं, अजून मी निदर्शनास आणते की अमित पालवे या दिवशी गाळा तपासणीसाठी आलेलाच नव्हता.
माझ्याकडे जसं मी मगाशी म्हणाली, माझ्या सदनिकेबाहेर एक सोडून दोन दोन C C T V camera बसवलेला आहे. त्या दिवशीचं जसं मला हे दोन दिवसाआधी हे जे कागदपत्र माहितीच्या अधिकारामधून मिळाले त्या दिवशीचा मी पूर्ण संपूर्ण दिवसभराचा मी कॅमेरा पाहिला. कॅमेरामध्ये अमित पालवे सदर गाड्याची तपासणीसाठी आलेलाच नव्हता. हा अधिकारी जर आलेलाच नव्हता तर हा गाळा अहवाल कसा काय बनवला? बरं, ह्याच्यामध्ये तीस जुलैचा मेन्शन केलेला आहे, तीस जुलै दोन हजार पंचवीसचं अनुपस्थित, ही अनुपस्थित माणसं आहेत. मग मला हे विचारायचं आहे, तीस जुलै दोन हजार पंचवीसला माझे मिस्टर दीपक बने सुद्धा त्या दिवशी घरी नव्हते, कारण ते कामाला गेलेले होते, त्यांच्या ऑफिसमध्ये होते. मग माझ्या गाळा अहवालामध्ये असं अनुपस्थित दीपक बने असं नोंद का नाही केली? हा किती हा विसंगती ह्याच्यामध्ये, ही विसंगती आहे. बरं, ह्याच्यामध्ये अजून मी तुम्हाला हे सांगते की प्रत्येकाच्या कधीपासून राहत आहे, या कधीपासून राहत आहे मध्ये किती विसंगती आहे. फेब्रुवारी महिन्यामध्ये पूनम वाडकर ही म्हणते की माझा नवरा म्हणजे सोनबा वाडकर हा दोन हजार दोन पासून राहतोय. तसेच तीस जुलैला जेव्हा दोघे नवरा बायको यांनी हे सांगितलं की दोन हजार दोन पासून आम्ही राहतोय, आणि आत्ताचा हा ऑगस्ट महिन्याचा हा अहवाल आहे की दोन हजार अठरा, म्हणजे ओव्हरऑल सर्वांना हे दाखवायचं आहे की सदर रूम ही दोन हजार अठराला विकलेली आहे. बरं, तिसऱ्यांदा ही गाळा तपासणी, तिसऱ्यांदा ही खरेदी विक्रीचा व्यवहार जो झालेला आहे त्याबाबतचे मला कागदपत्र मिळाले आणि सुनावणीच्या दरम्यान लक्ष्मण मुंडे यांच्याकडे नंदकुमार बने यांनी एक खुलासा पत्र दिलं. त्याच्यामध्ये मार्च महिन्यात त्यांनी बक्षीसपत्र रद्द केले. बरं, बक्षीसपत्र रद्द करून त्यांनी मसुदाकारावरती आरोप टाकला की मसुदाकाराची चूक होती, ती आमच्या निदर्शनास आली नाही. म्हणजे मला हे कळत नाही की नोंदणीकृत तुम्ही कागदपत्र बनवता, बक्षीसपत्र बनवता, तुम्ही ज्याच्यावरती ज्याच्याबरोबर नातच नाहीये तो नातं दाखवता. बरं, सो गुणाजी वाडकर यांनी स्टॅम्प ड्युटी भरलेली आहे. हा, तुम्ही सही करता, प्रतिज्ञापत्रावरती सही करता, हमीपत्र, तुम्ही सरकारी यंत्रणामध्ये हा फेरफार बदल करतात आणि संबंधित अधिकाऱ्याला सुद्धा कळतंय, पण संबंधित अधिकारीला मला माहित नाहीये की हा ह्या अतिरिक्त सदनिकेवरती त्यांना काय दाखवायचं, त्यांना काय फायदा आहे. आणि त्यांनी हे मान्यता केलं की आधी दोन हजार अठरामध्ये बक्षीसपत्रांनी केलेले आणि आता दोन हजार पंचवीसमध्ये ते खरेदी विक्रीचा व्यवहार केलेला आहे. म्हणजे त्याला वाटेल तेव्हा तो कधीही नंदकुमार बने तो अशा प्रकारचा खरेदी विक्रीचा व्यवहार करत राहील.
ओव्हरऑल मला एवढंच कळतंय, त्यांनी सुनावणीच्या आदेशमध्ये सुद्धा लेखी दिलेला आहे की दीपक बने याला तीनशे आठ हडपायचे आणि तीनशे नऊ वर सुद्धा हक्क दाखवायचा आहे. का हडपायचे आम्हाला? आम्ही आतापर्यंत तीनशे आठ बद्दल कधीही काहीही लिहिलेलं नाहीच आहे. आम्ही आतापर्यंत फक्त आणि फक्त तीनशे नऊ वरती जे अतिरिक्त सदनिकेवरती ज्या गोष्टी झालेल्या आहेत, बेकायदेशीर तीनदा खरेदी विक्रीचा व्यवहार झालेला आहे तो दाखवण्यात आलेला आहे. आणि अशा प्रकारचा जो हा बेकायदेशीर आहे तो मी आम्ही अक्षरशः स-, संबंधित कार्यालयामध्ये अधिकारी, मंत्रालय, प्राधिकरण, मुख्य अधिकारी, उपमुख्य अधिकारी आणि मिळकत व्यवस्थापक, एकच व्यक्ती एकाच माणसाला तीनदा खरेदी विक्रीचा व्यवहार करतो आणि संबंधित अधिकारी त्याला सगळं सहकार्य करतात. आणि म्हणूनच मी श्री सं-, संजीव जयस्वाल सरांना ही विनंती करते की ह्या सर्व गोष्टी मी जसं मी माझ्या अर्जामध्ये हेच मेन्शन केलेलं आहे की एकतर आम्हाला न्याय द्या, नाहीतर आम्हाला अनधिकृत डिक्लेअर करा आणि हा विषय संपवा, कारण मला माहिती आहे हा न्याय मिळणारच नाहीये. कारण संबंधित अधिकारी, म्हाडातले अधिकारी ह्या सरकारी यंत्रणामध्ये सगळं, अ, बेकायदेशीर, अ, अ, कारवाई करतायत, बेकायदेशीर. ह्याच्यामुळे सामान्य नागरिकाला कसा न्याय मिळणार? आणि ह्याची मी विनंती करते की तुम्ही, अ, ह्या प्रत्येक गोष्टीमध्ये खोलवर चौकशी करा, त्याच्यावरूनच समजेल की ह्याच्यामध्ये किती विसंगती आहे. ह्या प्रत्येक ह्यांच्यामध्ये जे, अ, अर्ज दिलेले आहेत, मंत्रालयामधून जे कागदपत्र मिळकतला गेलेले आहेत ते दोन हजार चोवीसचे आहेत. आणि स-, हा जो प्रशांत ब्रह्मवालेने हा जो काय अहवाल केलेला आहे तो सरळ सरळ खोटा आहे. जर खोटा अहवाल लेखी दिलेला आहे तर आम्ही कितीही लेखी दिला तरी आम्हाला खोट्यातच पाडणार आहेत किंवा त्यांचा उल्लेखच करणार नाही की ह्या सदनिकेवरती हरकत आहे. म्हणूनच मला हा व्हिडिओ करण्याचा एक, अ, पर्याय सुचला की संबंधित जे अधिकारी आहेत, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सर आणि संजीव जयस्वाल सर, मंत्रालयातले अ-, जे अधिकारी, गृह निर्-, गृहनिर्माण, गृह विभाग यांच्यातले जे काही, अ, अधिकारी आहेत त्यांना मी खरंच विनंती करते, हात जोडून विनंती करते की हा जो काही प्रकार चाललेला आहे हा थांबवा. कारण म्हाडातले जे सामान्य जनता आहे ती म्हाडामध्ये विश्वासाने सगळ्या गोष्टी करायला बघते, पण संबंधित अधिकारी जे सरकारी अधिकारी आहेत तेच या, अ, बेकायदेशीर कामा, अ, कामं करतात, जे बेकायदेशीर कारवाई करतात त्याला सहकार्य करते. अ, यापुढे मी माझ्या घराच्या बाहेर माझी जी मूळ सदनिका आहे त्या गॅलरीमध्ये जो सार्वजनिक जागा आहे ती जागा दाखवते. त्याच्यामध्ये, अ, जिथे मी कॅमेरा लावलेला आहे, C C T V camera लावलेला आहे, त्याची मी तुम्हाला एक व्हिडिओ दाखवते की मी काय दाखवते. बरं, माझ्या घराच्या बाहेर सोसायटीने, अ, आम्हाला जो काही भयंकर त्रास दिला, अ, लेखी आम्हाला नोटीस दिल्या, अ, वकिलाकडून नोटीस पाठवल्या, तसंच, अ, मूळ मालकाने सुद्धा मला नोटीस पाठवल्या, त्याच्याबद्दल सविस्तर सांगते. पण त्याआधी आपण बाहेरचा जो सार्वजनिक जागा आहे त्याच्यामध्ये मी तुम्हाला नेते.